नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी युट्यूब चॅनल. त्याला खरात मम्मी येईना. हा काय? चांगलं बोलून दाखव, चांगलं बोलून दाखवा. खबाब खबाब नाही, खरात. हा आली आली Kharat mummy बोल, खरात मम्मी.
Mummy.
तर चला जरा मी ऑफिसला जाऊन येत. हा बिग बॉस लागला? अरे बापरे, ते तुला कोमल तुला सांगायला आलाय तो बिग बॉस लागला. आया त्याच्यामुळेच ग बिचारा. चांगली जाऊन येते लवकर. आणि हा भूक लागली तर हे करते, कोमलला सांगते वाटलं तर डाळ भात करायला. तू हाय चपाती आहे का तुला भाकर बनवू येऊन? हा मग मी येऊन भाकर बनवते पटकन. हा मग कोमल बाळ, हा लंगूट बदल बाळाची. हा हा चल मग मी बाळाला आता हे करते, बाळानं सुसू केली दोनदा तीनदा. तर चला माझी साफसफाई वगैरे सगळं काही झालं आणि बरं झालं लवकर पूर्ण साफसफाई केली, कारण की कसं असतं तर आजार चालू आहे ना कुठे पण, म्हणजे असं सर्दी पडसं, त्याच्यामुळे आपण बाहेर पण नाही जास्त जाऊ शकत लहान बाळाला घेऊन. त्याच्यामुळं मी पूर्ण सोफे वगैरे बेड वगैरे सगळं साफसफाई झाली आता. का हो? आता मस्त आता दुसऱ्या कामाला आपण सुरुवात.
हा मशीन आणलेली. आता मशीन आणली, फटाफट फटाफट काम करून घ्यायचं.
तर मला आज बेड साफसफाई करायचा होता, कारण की लहान बाळ आहे आपल्या घरामध्ये आणि आजच लहान बाळ पण आलेलं आहे आणि मी सर्व साफसफाई करणार आहे. आणि Kittu ला तर पहिली सर्दी होती बघा, आणि आपल्याला वरतून एकदम स्वच्छ दिसतो बेड, पण आतमध्ये खूप डस्ट असतात आणि लहान बाळाला पटकन तो हे होतं, म्हणजे पटकन लेकराला शिंका वगैरे लागायला चालू होतात शिंका. आणि Kittu ला तर पहिल्याच चालू आहे, त्याच्यामुळे मी तर बाळाला इकडे टाकलंय, तिला माहित नव्हतं मग मी आज साफसफाई करणार आहे. आणि आता मी बाळाला इकडनं मस्त झोपलंय बाळ माझं, पण मी पहिलं साफसफाई करते पूर्ण बेड. आणि मी सगळ्यात पहिलं म्हणजे विशालला मागवल्याला सांगितलं होतं प्रोडक्ट, कारण की मी प्रियाच्या इथं पाहिलं होतं. तर मी दोन दोन दिवसाला पूर्ण साफसफाई करते, का बेड साफ करणं खूप गरजेचं आहे. तर सर्दी होण्याचं कारण डस्ट वगैरे, त्याची ॲलर्जी होणं हे कॉमन असतं, सगळ्या बाळाला होतं. तर आपल्याला साफसफाई करण्याची खूपच गरज असते. आपण गाद्या वगैरे तर धुवू नाही शकत, त्याच्याकरता काहीतरी आपल्याला उपाय करावाच लागेल. आणि सोफा पण धुवू नाही शकत आपण. तर मी विशालला एक वस्तू मागायला सांगितलेली आहे, तर तुम्ही पण बघा ती वस्तू काय आहे. तर मी तुम्हाला आता ते दाखवते काय वस्तू आहे.
तर आता Kittu ची तब्येत खराब होती आणि मम्मीने मला मागवायला सांगितलेलं एक व्हॅक्यूम क्लीनर. तर मी मागवलंय सर्वात इफेक्टिव्ह व्हॅक्यूम क्लीनर, जे की अगारोचं आहे. सर्वात लाईट वेट, सर्वात इफेक्टिव्ह आणि हँडी सुद्धा आहे. आपण हँडी सुद्धा यूज करू शकतो. तर हा बेड तुम्हाला कसा वाटतोय? तर हा बेड तुम्हाला एकदम क्लीन दिसत असेल, पण हा पूर्णपणे क्लीन नाहीये. जसं की आपण आपलं घर क्लीन करतो तसंच आपल्याला बेडसुद्धा क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आता जरी आपल्याला हा बेड क्लीन दिसत असेल, पण हा पूर्णपणे क्लीन नाही आहे.
यावरती खूप डस्ट आहेत, त्यामुळे बाळांना खूप जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो आणि ते आजारीसुद्धा पडू शकतात. त्यामुळे मी ऑर्डर केलं आहे अगारोचं बेड व्हॅक्यूम क्लीनर. हे व्हॅक्यूम क्लीनर अगदी पोर्टेबल आहे, लाईट वेट आहे आणि आपण सहजरित्या कुठेही कसंही कधीही यूज करू शकतो. आता जेवढं मी बोललो तेवढं हे खरंच काम करतं की नाही बघूयात. आता माझ्या बेडवर कुठेच काहीच वस्तू पडलेली नाही आहे आणि ह्या स्वच्छ दिसणाऱ्या बेडवर खूप सारे डस्ट आणि बॅक्टेरिया असतात आणि हे बॅक्टेरिया मारण्याचं काम अगारोचं बेड व्हॅक्यूम क्लीनर करते. सर्वात अगोदर आपल्याला प्लगमध्ये प्लग इन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे ऑनचं बटन दाबायचं आहे. हे बघा, ऑनचं बटन. ऑनचं बटन दाबल्यानंतर ही मशीन सुरू होते आणि पूर्ण आपल्याला बेडवरून असं क्लीन करून घ्यायचं आहे. हे असं क्लीन केल्यानंतर 99% बॅक्टेरिया मरून जातात, असा दावा अगारोचं बेड व्हॅक्यूम क्लीनर करते. आणि हे व्हॅक्यूम क्लीनर आपण फक्त बेडवरच नाही तर फ्लॅट सरफेसवर जसं की सोफा, मॅट्रेस याच्यावर सुद्धा यूज करू शकतो. यामध्ये सायक्लोनिक सेक्शन आहे, जे आपली क्लिनिंग एकदम इझी आणि पॉवरफुल बनवते. 400 वॅटच्या पॉवरफुल मोटरसोबत 12 kPHच्या पॉवरफुल सक्शन सोबत, म्हणजे हे किती पॉवरफुल आहे यावरूनच आपण अंदाजा लावू शकतो. या डस्ट कंटेनरची कॅपॅसिटी 350 ml आहे. 5 मीटर लांबीपर्यंत आपल्याला याची वायर भेटते, म्हणजे आपण पूर्ण घरात याला कुठेही फिरू शकतो. हे बघा, पूर्ण डस्ट या कंटेनरमध्ये कलेक्ट झालेली आहेत. हे बघा, किती मोठ्या प्रमाणात डस्ट निघलेली आहे. त्याचप्रमाणे आपण सोफा सुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि तुम्हाला जी ही लाईट दिसते ती आहे UV light. जेव्हा हा सरफेसच्या 3 सेंटीमीटर क्लोज जातो तेव्हा हा ऍक्टिव्हेट होतो आणि पूर्ण एरियाला एकदम स्टेरिलाइज करतो. आणि याची व्हॅक्यूम पॉवर एवढी स्ट्रॉंग आहे की मायनर आपल्याला डोळ्याला न दिसणारे डस्ट सुद्धा यामध्ये कलेक्ट होतात. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती मोठ्या प्रमाणात डस्ट यामध्ये कलेक्ट झालेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा हे व्हॅक्यूम क्लीनर ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, लवकर जाऊन ऑर्डर करा.
आता काय नाही, आत्ता दूध ठेवते आणि लगेच चाय बनवते मस्तपैकी. आणि
चहा जरा चांगला बनव.
चांगलाच बनवते चाय, मस्त बनवते आता मी. आणि चला, बरं झालं पूर्ण साफसफाई केली. कोमल पण आली होती.
हा ना, आता मोठा झाला तो आता.
आणि तो दुसरा तिकडे तिला कोमलला सायकल चालवायला शिकलाय, तर मला कोमल बघ सायकल. आत्या बोलवायचं सोडून दिला का रे तू? कोमल कोमल करताय. आणि हे शोना, हे शोना मावशी मावशी करतय.
इकडे पाय रे, इकडे पाय.
हे शोना मावशी मावशी करतय.
हा.
मावशी मावशी. हं? आणि तो आत्तू बोलतोय, आत्या बोलतोय. मामा मी जाऊन येते हा. ए छान पापडे, ए छान पापडे, मी जाऊन येतो हं, मामा.
ये तो जा रे जा.
ये ना जाऊ मम्मा. केश धरतो बाबा, थांबा. मला केशाला रबर लावायचे दादा, ध्यानाचे नाही ले सोन्या. रबर लावायचे होतं, इसरून गेले मामा मी, इसरून गेले मामा. आईला इसलती बाई, काय काय आईला कशाचं ध्यान लाहत नाही बाई. सोना धर बाई, बाईला शंभर चांगलं शंभर महिना कला.
त्याची गाडी आण.
Kittu, दादाची गादी आण. पिल्लू सगळे काम करते. अरे बाबू, आता अरे वा.
अगो बाई सोना, याच्यावरच ते ग्रीन वाला ना टाकायचं पिल्ल्या. हा, बाळाला याच्यावरती टाकायचं बेडशीट आणते.
अगं बाई, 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 बाई. हळूहळू जा सोन्या. तर चला, झालं म्हणजे थांबलो थोडंसं, आमचे कामं पण झाले आणि आता आम्ही निघतोय थोड्या टायमाच्या नंतर की जातो. आणि कोमल पण आलेली आहे, बबली पण आलेली आहे आणि काहीतरी जेवण पण बनवावं लागेल का हो?
Kittu घरी ये.
हा ना, Kittu घरी आहे.
त्याला आज तिथंच ठेवलंय.
हा.
आज कोमल आली आणि त्याच्याजवळ ठेवलंय.
हा ना, तिच्या जवळ ठेवावं लागतं. मग आता काय करायचं तिला, त्याला हे करावं लागेल ना हो. काय अभ्यास करतोय तो, मस्त शिकतोय इंग्लिश चांगले चांगले.
हा.
शिकू द्या, ती शिकवते त्याला आणि तिने शिकवलं का बराबर त्याच्या ध्यानात राहतं सगळं काय. चला चला, आता आले मी ऑफिसवरून घरी आणि आल्या आल्या सोन्याला घेतलं बघा. आल्या आल्या सोन्याला घेतलं. चला, आता जेवणाची तयारी करते, पटापट जेवण बनवते. ये मामा. आणि मस्त Kittu झोपलाय आत्याजवळ त्याच्या, कोमल आत्याजवळ. आणि सोनं माझं इकल्या हॉलमध्ये बसलं होतं, झोपलंच नाही माझे सोनं. माझे सोनं बघितलं का, असे नखरे करतंय. तर चला आता, तर चला, ऑफिसला पण गेली आणि सगळे कामं काही माझे झाले सर्व काही. आली पटकन, खिचडी भात टाकलाय, कुकरमध्ये लावलाय, सगळे आले, सगळा पसारा झालाय आणि लोणचं, पापड, मस्त खिचडी, दही, असं साधं जेवण आहे आज.
हा.
काय रे बाळा? हा, माझ्या बाळाला जा कोमल आत्या हा, कचुंबर मस्त पप्पानी बनवलंय.
कचुंबर पण आहे बरं का, कचुंबर. हा.
हा, दही वगैरे हे करून आणि हे सगळं काय झालंय माझं. आता पटापट वाढते, ड्रेस चेंज केला लवकर आणि लवकर कामाला लागले. तर चला, आता जेवताना आपण भेटू. चला, एवढं करते रे कोमल आत्या?
रोज बबल निकाल.
रोज बडबड करते तुला?
लोट.
बापरे, का बरं?
आई धारला.
काय बोलली आता तुला ती? काय बोलली का तू त्याला? ते हा, ते म्हणतोय रोज मला नुसती बडबड करते, व्हिडिओ कॉलमध्ये पण बडबड करते, आता पण बडबड करते. शिक.
तुला काय बोलले मी? फोन नको यूज करू.
हा.
चांगलं बोलले ना.
तुला आत्या बोलली फोन घ्यायचा नाही, मग बडबड करते का? का रे?
माझी कंप्लेंट करतो.
हा.
तुला काहीच नाही आणणार. गाडी बुक केलेली ती कॅन्सलच करते आता.
नको.
दाखव त्याला, जाय दाखव म्हणा. कुठं जाय, कुठं बुक केली म्हणा, पा दाखव, दाखव.
कॅन्सल. कॅन्सल.
कुठं बुक केली दाखव.
बाई,
कॅन्सल.
मोबाईलच नाही.
दाखव त्याला.
हे बघ गाडी.
दे दाखव आता.
दिलं मला.
हा, मग तो बराबर तुला बोलत होता, कुठं ऑर्डर केली दाखव.
ह्याच गोष्टीमध्ये तू हुशार राहा, अभ्यासामध्ये नको.
नाही म्हणा आता.
ही पाहिजे, ट्रॅक्टर पाहिजे.
नाही, ही आणि खाली ही ही.
बापरे, किती महाग गाडी आहे ती. ही पण पाहिजे. 4-5 घेऊ का दच?
10 घेतले तरी चालेल. आणि सगळं काय?
ही दे
घर भरलं तरी चालेल.
हा, घर बरं आहे सगळ्या गाड्यानेच.
ही तर तुझ्याकडे होती ना.
माझं
दिवसभर गाड्या घेऊन दे.
काय एवढ्या गाड्या आवडतात?
काय माहिती त्याची त्याला माहिती.
किती साऱ्या गाड्या गाड्या.
गच भरले, 2 कॅरेट गच भरलेत गाड्या.
कंटाळा आला गाड्या.
कंटाळा आलाय घर आवरता आवरता. हा हा, अरे बापरे, घेतली.
भेटली त्याला.
भेटली त्याला. आले बाबले बाबले बाबले. Thank you आत्या म्हण. जा जा, आत्याला thank you बोल. Thank you. जा जा जा, आत्याची पप्पा घे. Thank you.
अगो बाई, लागन माझ्या
<laughs>
शंभूड बिंबूड सगळं लागला.
सगळं जातोय, खारट लागतंय रोज <laughs> आम्हाला. किती वेळेस खारट लागतंय मामाचं. काय मामा, दादा? हा, द्या द्या आत्याचा फोन द्या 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 द्या. फोनच कुणी देत नाही त्याला मोबाईल आता. द्या द्या तिकडे.
फोन आणलाय हो, याच्यामध्ये घेतलास फोन.
गोड बोलून हा.
हुशारीमध्ये घेतला.
खिचडी भात आता दे पप्पाकडे. कशी झाली खिचडी?
मस्त आला.
मस्त झाली ना? बरं झालं. कोथिंबीर मस्त दाखवलंय, दही खाय रे. आज साधं जेवण आहे काय गे? दादा चल, तू आत्याजवळ जेवायला बस. जाय आज आत्याजवळ बस. जा आत्याकडं.
Kittu आहे, तुला भात खा.
जा, आत्या तुला जेव घालते, जा.
खायचा भात, दही खातो ना?
हा, दही खातो, खिचडी भात खातो, जा आत्याच्या ताटात. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या. खरंच.
दही इथे समोर.
Bye bye.